सरांनी माझ्यातनं खरं तर सातारकर बाहेर काढलाय.
क्या बात है.
म्हणजे त्या विद्यापीठात मी मुळात नाटक करायला लागल्यावर माझा सातारी बाज किंवा सातारी भाषेचा लय, जी लय होती ती मी काढली होती, पण ती नव्याने सरांनी माझ्यातून बाहेर काढली.
अगदी काढली होती.
ॲक्च्युली मला सांगायला खूप आनंद होतो याचा की ती माझ्यातनं सरांनी बाहेर काढली आणि तेव्हा मी महाराष्ट्रात लोकांपर्यंत पोहोचलोय.
क्या बात है.
त्यामुळे त्याची एक वेगळी गंमत आहे. पण दादाने त्याच्या विरुद्ध आता फिल्ममधून एक वेगळं काहीतरी माझ्यातून काढण्याचा प्रयत्न केलाय, एक वेगळं कॅरेक्टर माझ्याकडून करून घेतलंय. सो इंटरेस्टिंग कॅरेक्टर आहे फिल्ममधलं. आणि सरांबरोबर काम करायला जशी मजा येते तशी दादासोबत पण मी खूप वर्ष काम करतोय. त्याच्या नाटकांमधनं काम केलंय दादासोबत, खूप खूप कामं केलेत. एकांकिकेत असल्यापासून काम करतोय दादासोबत.
काम केलंय. क्या बात है.
त्यामुळे मी किती करू शकतो, काय नाही करू शकत, याला काय दिलं पाहिजे, याच्याकडून काय करून घेतलं पाहिजे, या सगळ्या गोष्टी माहिती आहेत दादाला. त्यामुळे ते करेक्ट त्याने मला नाचवलंय.
पण कॅरेक्टरचं नाव ऐकायला आवडेल आणि अगदी हिंट ऐकायला आवडेल की काय आमच्यापर्यंत पोहोचणार आहे.
<laughs> <chuckles> टुमदेव असं नाव आहे कॅरेक्टरचं.
<laughs>
<laughs> तर त्या नावाची पण एक गोष्ट आहे वेगळी. आपली प्राजक्ताचं नाव फिल्ममध्ये एक वेगळं काहीतरी नाव होतं. तर तिचं असं चाललं होतं की मला काहीतरी वेगळं नाव पाहिजे, वेगळं नाव हवं काहीतरी. सो तिने तिचं काहीतरी नावरस नाव की पत्रिकेतलं नाव आहे रावी, तर र वरनं नाव पाहिजे. हां, तिचं असं होतं की र वरून नाव पाहिजे. तर तिने ते रावी ठेवलं. तर ती सगळ्यांना विचारत होती, तुझं काय नाव आहे, तुझं काय नाव आहे. तर मला काय आठवत नव्हतं. मी आईला विचारलं काय नाव आहे माझं, तर पत्रिकेतलं नाव तिने बघून सांगितलं टुमदेव असं नाव आहे. तर मी बोललो तर सगळ्यांना आवडले. दादा म्हणाला हे काहीतरी इंटरेस्टिंग हेच नाव.
क्या बात है.
आणि कॅरेक्टर मुळात तसं थोडंसं विचित्र आहे, म्हणजे येडा आहे तो. या 6 जणांमध्ये थोडासा वेडा आहे तो. म्हणजे तोही त्याच्या त्याच्या झोनमध्येच आहे, काय घडतंय त्याचं काहीतरी वेगळंच चाललंय.
<laughs>
आणि अशा सगळ्या झोनमधलं कॅरेक्टर असल्यामुळे ते नाव जरा जास्त सूट झालं असं वाटतंय.
अगदी. प्राजक्ताताई तुझ्याकडे येईल. एरवी
ताई, दादा,
ताई जे बाप वा दादा वा बोलणार लागलं ताई बोलणार.
वा दादा वा नंतर हे मॅच होत आहे.
प्लीज प्राजक्त. पण मी म्हंटल नाही, ताई नाही. <laughs>
प्राजक्ता तुला विचारेन एकतर
का ताई, तू सगळ्यांना दादा म्हणते, मग तो का तुला
हा म्हणजे
हा
ताई नाही म्हणणार?
तू सगळ्यांना दादा बोलू शकतेस
तिने जवळजवळ
पण मी दाद देताना फक्त दादा म्हणते, अदरवाईज मी नावाने.
का? मला पण दादा बोलतेस तू?
तुझ्या शरीरयष्टीकडे बघून भीती.
<laughs>
<laughs> एनिवे, या.
प्राजक्ता तुला विचारेन, एरवी तूच त्याला बोलवते विनोदाची डबल डेकर Prasad Khandekar, आता त्यानं तुला कास्ट केलंय, सिनेमात घेतलंय, तर एकत्र काम करण्याचा अनुभव मला जास्त ऐकायला आवडेल.
Yes yes. खूप एनरिचिंग होता असं मी म्हणेन, कारण ही माझी फर्स्ट कॉमेडी फिल्म आहे आणि मी कधीही स्वतःला अशा पद्धतीच्या भूमिकेमध्ये इमॅजिन केलं नव्हतं, अशा लुकमध्ये पण इमॅजिन केलं नव्हतं. म्हणजे काय, न भूतो न कदाचित भविष्यती असंच हे कॅरेक्टर आहे.
अगदी अगदी.
ऑल्सो मी यांना जवळून ओळखते, त्यामुळे मला माहिती आहे की किती टॅलेंटेड माणसं आहेत ही आणि विनोद निर्मिती किती अवघड काम आहे. त्यामुळे विनोदी चित्रपटात विनोदी भूमिका साकारणं ह्याचं मला एक दडपण होतं. परंतु विषय इतका गोड आहे, इतका छान आहे. ऑल्सो ह्यांनी खूप मला सपोर्ट पण केला, खूप सांभाळून पण घेतलं. तर सगळ्यांना आपल्याला माहिती आहे तसं की मित्रांचं रियुनियन आहे. 5-6 कोर मित्र भेटलेले आहेत आणि जेव्हा आपण मित्रांमध्ये असतो तेव्हा आपण खरे आपण असतो.
आणि हे जे 5-6 जण आहेत, प्रत्येकाचं आपलं आपलं एक, प्रत्येकाचं वेगळ्या दिशेला तोंड आहे. म्हणजे जसा हा टुमदेव एका एका ट्रिपवर आहे आम्ही म्हणतो, तो त्याची ट्रिप तर माहिती आहे, पण ही पण एका विशिष्ट वेगळ्या नागालँडवर आहे, म्युझिकला आम्हाला कळतच नाही. भित्रास असा एक असतो प्रत्येक ग्रुपमध्ये, तो हा आहे. एक जरा सेफ प्लेअर असतो की नाही नाही, मला ह्याच्यातून बाजूला ठेवा, I have to be safe. तशी मी जी आहे रावी पेंडुरकर, जी ॲक्च्युली वेडिंग प्लॅनर आहे, जी ॲक्च्युली सक्सेसफुल आहे तिच्या तिच्या कामामध्ये, त्यामुळे तिला एक इनर एक्स्ट्रावाला कॉन्फिडन्स आहे की मैं करे भाई भाई मैं करेगा. <laughs> आणि ती करताना ती खूप अतिउत्साहात खूप काय काय करू इच्छिते, करते पण तिच्या हाताला काय लागत नाही. तर अशा पद्धतीने वेगवेगळ्या कॅरेक्टर्सनी आणि सगळ्या वेगवेगळ्या फ्लेवर्सनी एक सगळे मित्र एकत्र आलेले आहेत. आणि ते जेव्हा एकत्र आले तेव्हा त्यांच्यावर एक काहीतरी प्रसंग गुदरतो किंवा काहीतरी एका सिच्युएशनमध्ये ते सापडतात आणि हे वेगवेगळे फ्लेवर्स त्या सिच्युएशनला कसं वेगवेगळ्या पद्धतीनं रिॲक्ट करतात किंवा प्रत्येकाला जे जे वेगळे वेगळे मार्ग सापडतात ते खरे इम्प्लिमेंट करू शकतात, नाही करू शकतात, ह्याची ही सगळी गंमत आहे. आणि मग ते आणखी सिच्युएशन अवघड करण्याकरता वेगवेगळ्या फॅमिलीज येतात. सो मल्टी स्टारर फिल्म आहे आणि वेगळं कॅरेक्टर आहे आणि मी दादाला खूप धन्यवाद देईन की अशा पद्धतीचं कॅरेक्टर माझ्याकडे येईल असं मला कधी वाटलं नव्हतं, मी करू शकेन असंही मला वाटलं नव्हतं.
अगदीच.
किती बरं केलं नाही केलं हे तर तुम्ही चित्रपट बघून ठरवा, परंतु करण्याचा प्रयत्न अतिशय प्रामाणिक होता आणि सगळ्यांनी फार मेहनतीनं चित्रपट केलाय. So hoping for the best.
अगदी अगदी. लेखक महोदय आपल्याकडे येईल. मोठ्या पडद्यावरती दिसणारे लेखक प्रथमेश शिवलकर, किती एक्साइटमेंट आहे आणि लेखक म्हणून तुझा कसा कस लागलाय प्रेक्षकांना हसवण्यासाठी? कारण की हसवणं हे हसवण्याचं काम नाही हे सगळ्यांना माहिती आहे, पण किती डोकं एंगेज केलंस किंवा किती मेहनत लागली तुझी या सगळ्यासाठी?
एक्साइटमेंट खूप आहे, खूप भारी वाटतंय. पण मुद्दा मेन मी सांगतो की लोकांना हसवण्यासाठी गेलं नाही आहे, कारण पडद्यावर जे घडतं ते अतिशय सिरियस घडतंय. ती सिच्युएशन बघून तुम्हाला हसायला येईल, लोकांना हसायला येईल.
हो, क्या बात,
कारण आपण जे म्हणतो ना की आपल्या आयुष्यात एखादी सिरियस घटना घडते, त्या घटनेला टॅकल करणारी माणसं वेगवेगळी असतात ना, त्यानुसार आपल्याला ती घटना बघावी लागते. तर हे कथानक असंच आहे. ती जी सिच्युएशन आहे तिला टॅकल करणारी 6 वेगवेगळी माणसं आहेत आणि त्यांचे वेगवेगळे स्वभाव आहेत. तर त्यानुसार ती तुम्हाला बघायला मिळणार आहे आणि ते बघताना तुम्हाला हसायला येणार आहे. आणि दुसरं कस लागला म्हणशील तर प्रसाद दादाबरोबर काम करताना एक सर्वात जमेची बाजू म्हणजे तुला प्रेशरच नसतं कुठली गोष्ट. कदाचित ते तोही मान्य करेल, हे हास्यजत्रेतूनच आलं आहे. आता सर बसलेत म्हणून बोलत नाही. मुळात तेच असतं की जेव्हा तू प्रेशराईज होऊन काम करतोस तेव्हा ते तुला पूर्ण होत नाही किंवा तुला ते सुचणं, कारण लिखाण ही प्रोसेस सुचण्याची आहे. तुला प्रत्येक राईट टायमिंगला सुचेलच असं नसतं.
खरंय.
कधीतरी 10 दिवसांनी सुचतं, कधी 20 दिवसांनी सुचतं. तर ते प्रेशरच नव्हतं मला कथा ऐकल्यानंतर की बाबा मला 20 दिवसात दे, असं नव्हतं.
तुला जेव्हा सुचेल तेव्हा तू लिहून दे आणि तसं मी काम केलंय. हां, आता एक आम्ही दोघांनी डिस्कशन्समध्ये खूप गोष्ट एक ठेवली की तो जो स्क्रीन प्ले आहे, तो पटकथा जी आहे ती खूप इंटॅक्ट राहावी, टाईट राहावी. कारण अशा प्रकारच्या सिनेमांना पटकथा खूप इंटॅक्ट असणं महत्त्वाचं असतं. कारण जरा जरी प्रेक्षक तुझा बाजूला झाला की तो सिनेमा बारगळतो किंवा ती गोष्ट बारगळते. सो तो प्रयत्न केलाय, तर लोकांना नक्कीच आवडेल ती पटकथा. आणि दुसरं म्हणायचं झालं तर या प्रोजेक्टच्या बाबतीत सगळी लोकं आपलीच आहेत, आपलीच काम करतायत. पण त्या ज्या 25 रात्री आम्ही शूटिंग केलं, तर नाईट शूट हे म्हणजे तशी आपण नेहमीच करत नाही ना. सो प्रत्येकाने, म्हणजे सर 3 रात्र होते, आम्ही 25 रात्री होतो किंवा येणारी कॅरेक्टर्स कोण 5 दिवस होतं, कोण 6 दिवस होतं. तर प्रत्येकाने आपला प्रोजेक्ट म्हणून काम केलं. असं कधीच नाही झालं की सीन लागला चला करून टाकूया. त्याची रिडिंग झाली आहेत सीनच्या आधी, डिस्कशन्स झाली आहेत आणि नंतर तो सीन शूट झाला आहे. रादर शूट नंतर प्राजक्ता, प्रार्थना, रोहित, स्वप्नील दादा जो आपला आहे, म्हणजे मी त्यांना असंही बघितलंय की अरे और एक करता हूँ, रात्री 3 वाजता और एक करता हूँ हे ऐकणं म्हणजेच तो माणूस आपल्या प्रोजेक्टसाठी काम करतोय.
क्या बात है,
सो ते मला खूप भारी वाटलं आणि म्हणूनच हे सगळ्यांचं मिळून जे पॅकेज तयार झालं आहे, ज्यात सस्पेन्स आहे, ह्युमर आहे, मजा आहे, मस्ती आहे किंवा आपण म्हणू शकतो की इमोशन्स आहेत, मैत्री आहे आणि सरप्राईज फॅक्टर्स आहेत. असं सगळ्यांचं मिळून पॅकेज म्हणजे Chiki Chiki BooBoom Boom. So नक्कीच फिलिंग खूप भारी आहे आणि लोकांना पण ते तेवढंच भारी वाटेल.
क्या बात है.